ए दिदू, पिस्तूल घेतला मग दिदूनी. अरे गोळ्या आहे का तिच्यात? गोळ्या आहे का तिच्यामध्ये?
पोलीस आहे डॉग.
अयो, असली गोळी बिळी नाही चालवायची रे. हे भीती वाटते मला बाळा. अरे अरे भीती, अरे मारू नको मला. कसं मारती अशी? पिस्तुलात गोळ्या आहे का? कसलं पिस्तूल आहे?
दाखव ग दिदू, दाखव दाखव. काय बघू दे, बघू दे.
बघू दे मला. पिस्तूल कसं आहे?
दिसत नाहीये.
अरे मला तर कसलाच पिस्तूल माहिती नाही रे. हा कसला पिस्तूल घेतलाय तू? अरे बाबो, अरे मारते का काय? अयो, काय रे बाळा, आजोबाला मारू नको रे बाळा गोळी. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. इकडे नाही, इकडे नाही, इकडे. अयो, अरे बाप, नाकात गोळी घालते का? अरे बापरे, कसलं दिदू?
दिदू, असं नाही करायचं.
असं नाही करायचं बाळाला.
आबा आहेत ना आपले, आबांना असं नाही करायचं.
डोळं बघ, डोळं बघ, डोळं बघ. आहे का डोळं? कसं डोळं? हा, कसं डोळं आहे? नाक, नाक, नाक कुठे? नाक कुठे? नाक, दिदूचं नाक कुठे? हाय हाय, नाक आहे का दिदूचं? आणि डोळं, डोळं, तुझं डोळं कुठे?